तुम्हाला अंदाज आलाच असेल की ही जी चाचणी घेतली अभिक्षमता मापन चाचणी, त्यामध्ये ज्या काही क्षमता मोजल्या त्या क्षमता वाढवण्यासाठी किंवा आता ज्या मुलांमध्ये कमी आहे, काही मुल मुलांमध्ये जास्ती आहे, तर त्या कशा वाढवायच्या किंवा काय करायच्या हे रिपोर्ट एक्सप्लेन ताईंनी केला. त्यामध्ये तुम्हाला अंदाज आलाच असेल की मुलांनी प्रत्यक्ष कष्ट काय घ्यायचे किंवा पालकांनी घरी काय करायचं आहे, स्वतः मुलांनी काय करायचं आहे हे आत्ता सांगितलंच. आता मुलं करतीलच असं नाही, पण एक शिक्षक म्हणून किंवा शाळेकडून आपण मुलांना ते इम्प्रूव्ह करण्यासाठी थोडीशी काहीतरी मदत म्हणून काय काय त्या क्षमता वाढवण्यासाठी शाळेत आपण घेऊ शकतो, त्या पद्धतीने मी तुम्हाला एक एक मुद्दे सांगते की ते जेणेकरून शाळेमध्ये जर आपण घेतले मुलांकडून करून, म्हणजे प्रत्येक तासालाच घेतले पाहिजेत असं नाही, तास झाल्यानंतर किंवा दोन दिवसांनी किंवा एखाद्या दिवशी थोडासा पाच दहा मिनिटं वेळ काढून ह्या अशा ॲक्टिव्हिटी स्वरूपात जर मुलांकडून आपण ह्या ॲक्टिव्हिटी करून घेतल्या तर नक्कीच मुलांना फायदा त्याचा होणार आहे. आणि ज्या क्षमता आपण आता ऐकल्या की ह्या क्षमता वाढल्या मुलांच्या, तर नववीत आहेत आत्ता, तर दहावीनंतर त्यांच्यामध्ये त्या इम्प्रूव्ह झाल्यानंतर त्यांनाही पुढे करिअरसाठी त्याचा नक्कीच फायदा होईल. ठीक आहे. <clears throat> आता पहिला मुद्दा आहे यामध्ये सर्वसामान्य बुद्धिमत्ता. आता ही क्षमता म्हणजे काय आहे तर निरीक्षण शक्ती आहे, तर्कशुद्ध विचार, चांगले आकलन, याचाच अर्थ म्हणजे तार्किक निष्कर्ष काढू शकणे आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता असणे. मगाशी जसं सायली त्यांनी सांगितलं की एखादी गोष्ट पटकन आता तुम्ही शिकवत असताना तुम्हालाही लक्षात येत असते की कुठल्या मुलाच्या चटकन लक्षात येतंय, कोण पटकन हात वर करून उत्तर देतंय. आपण जे काही शिकवतो किंवा एखादी गोष्ट साध्या सोप्या गोष्टींनी असू दे किंवा अवघड पद्धतीने असू दे, कोणाच्या पटकन लक्षात येतं हे तुम्हाला एक अंदाज येत असेल शिकवताना, बरोबर. आता हे इम्प्रूव्ह करण्यासाठी रोज एखाद्या विद्यार्थ्याला धड्याचं वाचन मोठ्यांनी करायला सांगायचं वर्गामध्ये. कदाचित आपण घेतही असू, पण सातत्याने जर हे घेत राहिलो तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. मोठ्यांदा वाचायला सांगायचा आणि त्या धड्यातील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते वर्गातच त्यांना लिहायला सांगायचे. म्हणजे धडा वाचून झाला की त्यांना त्याच्यामध्ये त्यांना काय समजलं, जसं आता मगाशी मुलांनी सांगितलं की ते पुस्तकं वाचतात, पुस्तकं वाचल्यानंतर त्यामधून सारांश काढतात. त्याच पद्धतीने अगदी सारांश काढला पाहिजे असं नाही, एखादं वाक्य जरी त्या क्षणी त्या मुलाला वाटलं की हा मला एवढं समजलं, तेवढं जरी त्यांनी लिहिलं तरी खूप आहे. ठीक आहे.
त्या धड्यावरती प्रत्येक मुलाला वेगळ्या पद्धतीने प्रश्न, म्हणजे जे धड्याखाली लिहिलेले पुस्तक पुस्तकामध्ये असतात ते सोडून त्या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न तुम्हाला सुचतात, म्हणजे मुलांना, हां ते मुलांना तुम्ही विचारू शकता, जेणेकरून त्यांना वेगळ्या पद्धतीने, म्हणजे आपण म्हणतो ना ट्रिकी क्वेश्चन्स, अशा पद्धतीने समजा जरी परीक्षेत प्रश्न आला तरी देखील गडबडाला होणार नाही आणि त्यांचा आत्मविश्वास वाढायला मदत होईल. त्यांच्या त्यांनी जरी प्रश्न काढले त्या धड्याखालचे सोडून वेगळे, थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, पण अशा ह्याने त्यांचा आत्मविश्वास पण वाढेल आणि स्वतंत्र विचार करण्याची क्षमता त्यांची डेव्हलप होऊ शकते. धड्यामधला एखादा मुद्दा वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना वर्गात शिकवायला सांगायचा, ज्यामुळे त्यांच्या संकल्पना स्पष्ट होतील. म्हणजे कुठलीही कन्सेप्ट असो, विषय असो, सायन्स असू दे, इंग्लिश, मराठी किंवा हिंदी, कुठलाही असू दे, प्रत्येक मुलाला संधी द्यायची आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्याला काय त्याच्यामध्ये शिकव म्हणजे समजलं हे मांडायला सांगायचं. म्हणजे प्रत्येकाने ते मुद्दे मांडायचे.
हे कॉन्फिडन्स लेवल वाढेल.
त्याच्यानंतर स्मृती वाढवण्यासाठी वेगवेगळे खेळ तुम्ही वर्गामध्ये घेऊ शकता. आजकाल यूट्यूबवरती पण जर बघितलं तर खूप गेम्स अवेलेबल आहेत, तर त्याचा तुम्ही शोधून वापर केला आणि ते टेक्निक्स जर वर्गामध्ये वापरले तर मुलांच्या स्मरणशक्तीत भर पडू शकते. म्हणजे ती वाढवण्यासाठीचे टेक्निक्स असतात, तर त्याचा वापर करून जर वर्गामध्ये त्या मुलांना अप्लाय केलं तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आता हे करण्यासाठी विद्यार्थ्यांचा उत्साह वाढ वाढला जातो. प्रोत्साहन मिळावं यासाठी वर्गामध्ये विद्यार्थ्यांच्या नावाचा एखादा तक्ता करा. त्या तक्त्यावरती जर एखाद्या विद्यार्थ्यांनी त्या त्या दिवशी किंवा त्या त्या आठवड्यामध्ये किती वेळा चांगलं काम केलं, किती गोष्टींमध्ये त्यांनी आत्मविश्वासाने पुढे येऊन काय काय बोलला, तर टिकमार्क करा किंवा अशा काही नोंदी ठेवा जेणेकरून त्याचं रेटिंग केलं जाईल आणि त्यालाही वाटेल की अरे आपलं आपल्याला म्हणजे आपल्याला लक्षात घेतलं जातंय आणि आपल्याला जमतंय. किंवा त्यासाठी काहीतरी बक्षीस देऊ शकता. बक्षीस म्हणजे अगदी वस्तूच दिली पाहिजे असं नाही, कुठल्याही पद्धतीचं टोकन म्हणून तुम्ही त्यांना शाबासकी म्हणूनही वापर करू शकता. त्यानंतर प्रतिकृत क्षमता म्हणजे जिथं गणितामध्ये जशी किंवा सायन्समध्ये फॉर्म्युले असतात, चिन्हांचा वापर करून किंवा सूत्र असतात, अशांचा वापर जिथं होतो त्याची अचूकपणे बांधणी करणं. बीजगणित असेल किंवा सांख्यिकीय समीकरणं असतात, जसं आता सांगितलं तसं सायन्समध्ये, रसायनशास्त्रातील सूत्र असतात, यामध्ये जी क्षमता लागते त्या ती क्षमता आहे. त्यासाठी वर्गामध्ये पाढे, गणितातील सूत्र यांचा तक्ता करून लावायचा. आत्ता असतीलही, नसतील तर वेगवेगळ्या पद्धतीने ते तक्ते करून लावायचे.
आणि तिथं देखील आत्ता जसं सांगितलं त्याच पद्धतीने रोज मुलांना एकेकाला चान्स देऊन सूत्र वाचायला सांगायचं किंवा सांगायला सांगायचं. पाढे रोज एका दिवशी एकच पाढा, कारण रोज आपण जर चार पाच पाढे घेतले तर मुलांना थोडंसं लक्षात ठेवायला किंवा कंटाळवाणं होऊ शकतं. त्यामुळे एखाद्याच दिवशी एखाद्या पाढ्यावरती भर दिला तर त्याच्यामध्ये पण बघितलं तर पाढ्यामध्ये समजा आता दोन दोनचा पाढा आहे तर दोन अधिक दोन म्हणजे बेरीज पण होते, उलटा उलटा आलं तर वजाबाकी पण होऊ शकते. अशा काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्यांना लक्षात ठेवण्यासाठी जरा टेक्निक्स वापरून आपण हे करू शकतो. <clears throat> गणितामधली कोडी असतात वेगवेगळी, जसं आत्ता मगाशी म्हटलं यूट्यूबवरती पण आहेत किंवा तुमच्या पुस्तकं असतील किंवा काही, अशी वेगवेगळी कोडी देऊन त्यांच्याकडनं सोडवून घेतली तर त्या गणिताविषयीची भीती त्यांची कमी होऊ शकते आणि आवड पण त्यांना निर्माण होऊ शकते. रोज मगाशी जसं सांगितलं तसंच रोज पाच गणितं तरी त्यांना होमवर्कसाठी द्यायची आणि त्याच्यातून त्यांना काय समजलं, समजा समजलं नाही तर समजावून सांगून आणि काय समजलं हेही त्यांना विचारायचं. असं रोज तुमच्याकडून जर तुम्ही प्रयत्न सुरू ठेवले की रोज पाच गणितं द्यायचीच, तर त्या विषयामध्ये देखील जी भीती असते गणिताची किंवा आताच्या बेसिक कन्सेप्ट्स आहेत, जरी आता नववीत असतील तरी सातवीपासूनच्या कन्सेप्ट्स त्यांचा वापर करून देखील आपण रोजच्या रोज जर त्या कन्सेप्टचा वापर करून मुलांना गणितं दिली तर त्या कन्सेप्ट्सही पक्क्या राहू शकतात. कारण काय होतं, पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं होतं. त्यामुळं अशा गोष्टींचाही वापर केला तर त्या कन्सेप्ट्सही पक्क्या राहायला मदत होते. आत्ता जे शिकतात तेही त्यांचं पक्कं राहू शकतं. रोज ठरवून तयारीला वेळ देऊन प्रत्येक विद्यार्थ्याला ही संकल्पना वर्गात शिकवायला पण सांगायची. म्हणजे जे काही आता वेगवेगळ्या गणितातल्या कन्सेप्ट्स आहेत, रसायनशास्त्र किंवा सायन्समधल्या ज्या बेसिक कन्सेप्ट्स आहेत, तर अगदी तुम्ही जसं आपण शिक्षक म्हणून शिकवतो इतक्या त्यांनी जर त्यांना शिकवणं जमणार नाहीये साहजिकच आहे, पण त्यांच्या भाषेमध्ये त्यांना कसं समजलंय त्या पद्धतीने ती कन्सेप्ट जर शिकवायला सांगितली तर त्याचा जास्त फायदा मुलांना होऊ शकतो. कारण नुसतंच अभ्यास म्हणजे रायटिंग करणं किंवा पे परीक्षेपुरतं लक्षात ठेवणं ह्यापेक्षा ज्यावेळी आपण समोर येऊन बोलतो किंवा हे करतो त्यावेळी जास्त ती कन्सेप्ट क्लिअर झालेली असू शकते आपल्याला आणि होते ती. ठीक आहे. त्यानंतर भाषिक क्षमता आहे, तर खास करून ह्या क्षमतेमध्ये शब्द, वाक्य, वाक व्याकरण असे भाषेच्या संदर्भातले विचार आहेत किंवा निबंध लेखन आहे, पत्रलेखन आहे, अहवाल आहे किंवा सारांश लेखन याचा उपयोग नक्कीच होऊ शकतो.
आता यामध्ये इथं तर ग्रंथालयातून मुलं ऑलरेडी पुस्तकं घेऊन वाचन करतच आहेत, त्यामुळं जसं सारांश लेखन किंवा हे मुलं करतात ती चांगलीच गोष्ट आहे, पण हे कंटिन्यू सुरू ठेवा आणि तिथं खंड पडू देऊ नका शाळेमधून देखील. जर कुठे तुमच्या लक्षात आलं की मुलं वाचन करत नाहीयेत किंवा काही, तर त्यांना प्रोत्साहन द्या, जेणेकरून भाषिक क्षमता वाढण्यासाठी मदत होईल. आता इथे शब्द साखळीचा खेळ, जसं आपण लहान असताना खेळतो, फु नाव गाव फळ फूल किंवा हां कान गोष्टी, तर त्यांनी मेमरी पण त्यांची, म्हणजे एखादा शब्द पास करायचा, तो शब्दच पुढे पुढे पास करून किंवा असे वेगवेगळे खेळ असतात, ते खेळ त्यांचा वापर करून शब्द संग्रह वाढण्यासाठी मदत तुमच्याकडून तुम्ही शाळेमध्ये शिकवताना थोडा वेळ ॲक्टिव्हिटी घेऊन करू शकता. एखादा विषय द्यायचा, त्या विषयावरचं वाचन करून यायला सांगायचं. म्हणजे तुम्ही असं आता रोज दिनविशेष असतो तर रोल नंबर प्रमाणे तुम्ही ठरवून द्या की आज ह्या दोन रोल नंबरनी ह्या ह्या दिवशी जर प्रार्थना असते किंवा आपण राष्ट्रगीताला उभं राहतो त्यावेळी त्या मुलांनी त्या दिवशीची दिनविशेष काय आहे, वृत्तपत्रातनं काहीतरी ठळक बातमी वाचून येऊन ती जरी सांगितली तर अशाने मुलांना वाचनाचीही गोडी लागेल, ज्ञानामध्ये भर पडेल त्यांच्या, आणि भाषिक कौशल्य म्हणजे मग ते भले इंग्लिश असू दे, मराठी, हिंदी, वेगवेगळ्या भाषांमधनं तुम्ही हे त्यांना ॲक्टिव्हिटी देऊन करू शकता. ठीक आहे, अजून काही भर घालायची आहे तुम्हाला?
ते बेसिकली आम्ही ह्या बेस दहा मिनिटं रोजची अ, शिकवता शिकवताच या ॲक्टिव्हिटी केल्या तर मुलांना त्याचा जास्त फायदा होईल. कारण घरी आता आई-वडील आपण सांगायचा प्रयत्न करतो, पण कितपत ते अ, मुलांकडनं करून घेऊ शकतात किंवा त्यांना किती वेळ देता येऊ शकतो हे माहिती नाही. त्याच्यापेक्षा पालकांपेक्षा तुमच्या हातात मुलं जास्त वेळ असतात. त्या आणि तुम्ही म्हणजे आम्हाला आम्ही ही पद्धत का अ, केली ह्याच्यासाठी मुद्दामून, कारण अ, तुम तुमच्या शाळेतले लोकं खूप डिव्होटेडली मुलांसाठी काहीतरी करतायत हे आम्हाला असं जाणवलं, की काहीतरी तुम्हाला करायचंय मुलांसाठी आणि करताय तुम्ही ऑलरेडी. तर मग त्याच्यातच अजून थोडीशी भर काहीतरी घातली तर मग तु मुलांना पण त्याचा फायदा होईल आणि वेगळा तुम्हालाही वेळ काढ काढावा लागणार नाही. कारण एक शिक्षक म्हणून किती जबाबदाऱ्या असतात हे आम्हाला माहिती आहे. म्हणजे त्याच्यात अजून काहीतरी ॲडिशन सांगितली तर मग ते खूप त्रासदायक होतं. पण उलटं हे मुलांनाच जर का तुम्ही करायला सांगितल्यात गोष्टी तर ते मुलांना पण, आणि आपल्याला काहीतरी सांगायची एखादी कल्पना शिकवायची वर्गात, तर मग ते नीट लक्ष देऊन ती आधी स्वतः समजून घेऊन अ, अ, घेतली जाते. नाहीतर मग मुलं हे नुसतं घोकंपट्टीवर अ, पुढे जात असतात, पण पुढे जाऊन त्यांना ते अवघड जातं मग. तर मग अशा प्रकारच्या छोट्या छोट्या म्हणजे ह्या आम्ही एक साधारण सांगितल्यात, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या काही सुचतील त्या अगदी वेलकमच आहे, म्हणजे ते तुम्ही करूच शकता.
आधी दाखवू शकतो किंवा हे. तर अशाऐवजी एखाद दिवशी प्रयोग म्हणून असं करून बघा की त्या धडा त्यांचा त्यांना वाचायला सांगायचा आणि वर्गातल्या मुलांना रोल प्ले करायला सांगायचा की त्यातून तुम्हाला काय समजलं. याने एक वेगळ्या पद्धतीने विचार कौशल्यही त्यांचं डेव्हलप होतं आणि तुम्हालाही अंदाज येऊ शकतो की, आणि मुलांनाही गोडी लागते अभ्यासाची. त्यामुळे अशा वेगवेगळ्या खूप ऍक्टिव्हिटीज असतात, त्यातून तुम्ही हे करू शकता. चालेल, मी फीडबॅक हा फीडबॅक फॉर्म पण आहे. तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांना?
हो.
आम्हाला पण रिपोर्ट करायला
एवढा हा
हो.
लागतो डिस्ट्रिक्टला की आम्ही काय केलंय कोणासाठी.
प्रकल्प किंवा ही चाचणी आणि त्यांचा फायदा.
नाही नाही, उलट हे तुम्ही खूप डिवोशनली केलं, कारण हे ग्रामीण भागात मुलांना आम्ही किती.
देतो देतो आम्ही. हो.
शाळेत.